तर वरिष्ठांनी ठरवावं ना, पक्ष वाढवायचा का कुणाला ऐकून हे पद द्यायचे, हे श्रेष्ठीचं काम आहे.
नाही, महेश साठे.
आम्हाला याचं सुतवातच नाही ना. अहो, ज्याला जिल्हा प्रमुख तुम्ही नेमलाय, संपर्क प्रमुख, त्यांना कुठल्या गोष्टी कानावर जात नाही.
चर्चा भाऊ सोडणार हे मागच्या 8 दिवसामध्ये चर्चा होती. काय भाजप पदाधिकारी कुणी संपर्क केला का?
नाही ना, भाजपच्या कार्यकर्त्याशी किंवा नेत्याशी माझा कुठेही ह्या गोष्टीवरती चर्चा झाली नाही.
असं बोललं जाते की तुमच्या चाळीचा मोठा प्रश्न देवेंद्र कोठेंनी मार्गी लावला म्हणून.
मान्य आहे ना, देवेंद्र कोठेंनी त्या चाळीचा विषय जो आहे तो त्यांनी 8 दिवसात माझा मार्गी लावला.
काल एकनाथ शिंदे शिवसेनेचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता आणि आज SOLAPUR जिल्ह्यात शहर समन्वयक असतील किंवा शहर प्रमुख असतील अशा 11 जणांनी, जे विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी आहेत, युवा सेनेचे आहेत, मूळ फादर बॉडीचे आहे, अशा 11 शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे शहर समन्वयक आहेत, जे माजी उपमहापौर होते दिलीप भाऊ कोल्हे. काय एकंदरीत कारण आहे भाऊ, काय सांगाल?
या SOLAPUR शहरामध्ये जे मध्यंतरी जे चुकीच्या घडामोडी होत होत्या त्यासाठी आम्ही जवळजवळ 16-17 पदाधिकाऱ्यांनी शिवसेना भवन मोरे साहेबांकडे ही व्यथा मांडली की साहेब हे सगळं चुकीचं व्हायला लागलंय, मग तुम्ही हे लोक जर इथं काही निवडी करत असतील किंवा कुणाला पद देत असतील, म्हणजे जिल्हा संपर्क प्रमुख त्यांना पदमुक्त केलंय का, आम्हाला कळू द्या, मग आम्ही त्याच्या नेतृत्वाखाली काम करू. नाही म्हणले कोण म्हणतंय सावंतांना आम्ही पदमुक्त केलंय? अहो त्यांच्या गावामध्ये जाऊन पद निवडायची आणि त्यांना डावलायचं, हा कुठला प्रकार आहे? कुठल्या चौकटीत पक्षवाढीचे बसतोय मला सांगा. शहरामध्ये तसंच आता अनेक 2-3 मोठ्या पदाच्या निवडी झाल्यात, त्यांनी कुणाला विचारून केले? त्या माणसाला एक प्रभाग संपला तर दुसरा प्रभाग कुठे सुरू होतो ज्याची माहिती नाही अशाला तुम्ही पद देता. हे काय प्रकार काय आमच्या पण लक्षात येऊ द्या ना. वरच्या लोकांची आम्हाला कळलं की हे दिशाभूल करतात. अक्कलकोटच्या कार्यक्रमात काय रामायण झालं, आमच्या महाराष्ट्राच्या प्रवक्त्या बोलत असताना ते वारंवार थांबवत होते आणि नीलमताई गोरेंचं भाषण झाल्यानंतर प्रोटोकॉल नंतर सीएम साहेब बोलणार होते, त्यात साठे बोलला, त्यात माळगेबाई बोलली, म्हणजे चौकटीत कुठं काय आहे तुमचं प्रोटोकॉल?
कोण निवडी कोण करतंय परस्पर?
निवडी साठे तुम्ही बघता की सगळे त्याचे व्हिडिओ, त्याचे बाईक, हे कसला प्रकार आहे? पण तुम्ही तानाजी शिवाजी सावंताला पदमुक्त केला म्हणता, इकडे याने निवडी करते, वरिष्ठांचं गोपनीय पत्र आलेलं आहे त्याची पायमल्ली करता.
हा सगळा प्रकार संघटनेला मारक आहे. आम्ही आता 4 दिवसांनी बाकीचे अजून 10-12 लोक राजीनामा देणार आहेत. त्यानंतर सगळ्यांचा विचार विनिमय घेऊन आपण कुठल्या दिशेने जायचं आहे हे 4 दिवसांनी ठरवणार आहोत.
या निवडीला कुठेतरी वरिष्ठांचा पाठिंबा आहे का?
त्यात वरिष्ठांनी ठरवलं ना, पक्ष वाढवायचा का कुणाला ऐकून हे पद द्यायचे, हे श्रेष्ठीचं काम आहे.
नाही, महेश साठेंच्या निवडीनंतर दस्तूरखुद्द एकनाथ भाई येऊन जर प्रवेश करून घेत असतील तर काय?
कोण?
एकनाथ भाई शिंदे अक्कलकोटला आले, महेश साठेंनी जी निवड केली महेश साठेंनी म्हेत्रे यांची, काय याला काय समजावं?
अहो, आम्हाला याचं सुतवातच नाही ना. अहो, ज्याला जिल्हा प्रमुख तुम्ही नेमलाय, संपर्क प्रमुख, त्यांना कुठल्या गोष्टी कानावर जात नाही. आणि साठेने इथं निवडी करायचं किंवा इथलं काय घेऊन जायचं, हे फक्त बोलबच्चन करणे आणि वरच्या लोकांची दिशाभूल करून फसवण्याचा एक नंबर धंदा व्हायला लागलेला. आज एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक योजना आणल्या, अनेक गोरगरिबांसाठी काम केलं. एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलंय, हा पक्ष जो आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे म्हणून मी आहे, या कॉमन मॅन म्हणून मी आहे. लोकांना असं कॉमन मॅन म्हणल्यानंतर कोणी कुठे जा, रात्री 12 वाजू त्या गेट मध्ये बघितले थांबतात, त्यांचं घराणं ऐकतात, त्याची सोडवणूक करतात, त्याची पायमल्ली तुम्ही करणार.
या ठिकाणी शहर प्रमुख देखील आहेत. तुम्ही आता राजीनामाबाबत कळवले का?
मी उपजिल्हा प्रमुख आहे शिवसेनेचा. हेच सर्व विश्वासात न घेता सर्व गोष्टी मनमानी करायला येतं. ह्या गोष्टीला आम्ही पण, मी जुना शिवसेना असतो, मग आम्हाला बोलणं नसणं, निरोप न देणं असं आल्यामुळे आम्ही पण त्या गोष्टीला कंटाळून मी पण पदाचा राजीनामा देतोय. पण आम्ही अखंड बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, एकनाथ शिंदे बरोबर आम्ही शिवसेनेमुळे काम करतो.
या ठिकाणी वैद्यकीय कक्षाचे देखील पदाधिकारी आहेत. काय एकंदरीत घुसमट होते पक्षामध्ये?
आम्ही वैद्यकीय सेवा मदत कक्षाच्या माध्यमातून मी काम करतो. दिलीपभाऊ कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली 2.5-3 वर्षापूर्वी शिंदे साहेबांच्या एक कामाचा आवाका आणि कॉमन मॅन म्हणून जी काय त्यांची प्रतिमा आहे त्या प्रतिमेला गृहीत धरून आम्ही दिलीप भाऊच्या नेतृत्वाखाली तिथे प्रवेश केला होता. परंतु त्याच्यानंतर जे काय 2.5-3 वर्षाच्या कालावधीमध्ये दिलीप भाऊ कोल्हे यांनी केलेल्या 30 वर्षाच्या काँग्रेस पक्षाचा कार्य लक्षात न घेता आज त्यांच्या मागे कोणताही कोण जात असेल तर त्यांना न जाणे किंवा काय सांगणे, विटारेटा करणे या पद्धतीचं काम आजच्या या पद्धतीने तिराईत व्यक्ती करत आहे. आणि हा तिराईत व्यक्ती कोण आहे हे आपल्या सर्व पत्रकार बंधूंना माहित आहे. अनेकांनी आजच्या या ह्याच्यामध्ये नावही घेतलेलं आहे. असं न
सांगा ना, तुम्ही सांगा ना, कोण आहे कोण?
महेश साठे. आणि ज्यावेळी भाऊंचाही अनेक वेळा कोल्हापूरच्या ह्याच्यामध्ये श्री महेश साठे यांनी भाऊंच्या बरोबर तक्रारी केली होती मशीलकरांच्या येथे. म्हणजे काय तुम्हाला नक्की काय करायचं आहे? हे जर निश्चित दिशा होत नसेल तर कशाला काम करायचं? म्हणून आज आम्ही भाऊंच्या नेतृत्वाखाली होताना संपर्क प्रमुख श्री शिवाजीराव सावंत हे एक प्राध्यापक आणि सर्वांनाही घेऊन जाणारे एक व्यक्तिमत्व, कुणालाही उच्च विचारात न बोलणारा एक कार्यकर्ता आणि सामदाम दंडाच्या रूपाने असलेला एक नेता आज जर पक्ष सोडून जात असेल, पद सोडून जात असेल तर शेवटी आमच्यासारखा एक माणसं कशाला राहणार? हाच एक उद्देश ठेवून आज आम्ही
भाऊ, तुम्ही सगळ्यांनी पदाचे राजीनामा दिलेले आहेत, पुढची भूमिका काय? चर्चा आहे की भाऊ भाजपमध्ये जाणार?
चर्चा या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन मी बसवून काही प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांच्या मनातून काय येत आहे किंवा त्यांची भूमिका काय आहे ते ठरवून आम्ही पुढची वाटचाल या 4-5 दिवसामध्ये करणार आहोत.
ही चर्चा भाऊ सोडणार हे मागच्या 8 दिवसामध्ये चर्चा होती, काय भाजप पदाधिकारी कुणी संपर्क केला का?
नाही ना, भाजपच्या कार्यकर्त्याशी किंवा नेत्याशी माझा कुठेही ह्या गोष्टीवरती चर्चा झाली नाही. परवा मोठा कार्यक्रम कर्णिक नगरमध्ये झाला, त्या कार्यक्रमामध्ये कल्याण शेट्टी दादा, त्यानंतर महेश आपलं देवेंद्र कोठे यांनी मला तिथं निमंत्रित केलं होतं आणि त्यांनी विचारलं की काय करणार आहे तुम्ही?
तुम्हाला बोलवलेलं होतं भाऊंना प्रमुख म्हणून.
म्हणलं काय करणार आहे अजून माझं ठरलेलं नाही, ज्यावेळेला ठरेल त्यावेळेला मी बाईक घेऊन घोषित करेन.
नाही, असं बोललं जातं की तुमच्या चाळीचा मोठा प्रश्न देवेंद्र कोठेंनी मार्गी लावला म्हणून.
मान्य आहे ना, देवेंद्र कोठेंनी त्या चाळीचा विषय जो आहे तो त्यांनी 8 दिवसात माझा मार्गी लावला. आज मुंबईमध्ये मिल कामगारांना घरं देण्याचे गेल्या 20 वर्षापासून लढा आहे, ते तिथे देऊ शकले नाहीत. आम्ही शासनाला जागा मागत नाही, शासनाला कर्ज मागत नाही, फक्त चुकीचा बिटो जो लागलेला आहे, लिहिलेलं पत्र आहे, विभागीय आयुक्ताचं पत्र आहे, पण 3 वर्षामध्ये मला सन्माननीय शिंदे साहेबांकडे यांनी हा विषय घेऊन जाऊ दिला नाही आणि तिथपर्यंत माझ्या फाईल पोहोचवल्या नाहीत. याच्यापेक्षा वाईट अवस्था काय होऊ शकते?
म्हणून काय काय कुठल्या निर्णयापर्यंत
त्या निर्णय घेणारच आम्ही. 4 दिवसानंतर काय करायचं कार्यकर्त्याशी चर्चा करून त्या पद्धतीने घेणार आहे.
कार्य? अगदी या ठिकाणी सुतोवाच्य केलेला निर्णय घेतला जाईल, मात्र कार्यकर्त्यांशी चर्चा करून 4 दिवसामध्ये या ठिकाणी आपला निर्णय जाहीर करू असं माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे.